thank you माजी नगरसेवक व शिवसेनेचे प्रमुख मयूर पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मयूर पाटील फाउंडेशनच्या वतीनं दिव्यांग बांधवांना तसंच आदिवासी व गोरगरीब बांधवांना धान्य वाटप करण्यात आलं यावेळी माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी सांगितलं की माझा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा केला जातो सोळा वर्षांपासून वाढदिवसाच्या निमित्तानं गोरगरीब तसंच आदिवासी बांधवांना धान्य वाटप करण्यात येतं यावर्षीही दिव्यांग तसंच आदिवासी व गरीब पाच हजार कुटुंबांना धान्य वाटप करण्यात येणारे मयूर पाटील फाउंडेशनच्या सर्वे करण्यात आलाय वाढदिवस निमित्तानं दोनशे कुटुंबांना धान्य वाटप करण्यात आलं राहिलेल्या कुटुंबांनाही धान्य वाटप करण्यात थे। येणार आहे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात असं सांगितलं यावेळी धान्य वाटप कार्यक्रमाला नामदेव बुटेरे शिवाजी गोंधळे महेश पाटील प्रमोद पवार विनोद शिंदे अरविंद पाटील आदी उपस्थित होते या वर्षी सुद्धा माझ्या वाढदिवसाचे औचित्य साधून जो आम्ही गरीब लोकांना दिव्यांग लोकांना आदिवासी माझ्या बांधवांना आणि अजून भरपूर सारे कार्यक्रम राबवण्यासाठी मयूर पाटील फाउंडेशन मार्फत आम्ही दरवर्षी ही सेवा करत असतो मला वाटतं हा आता सोळावा वर्ष आहे की आदिवासींसाठी दिव्यांगांसाठी आम्ही धान्य वाटप करतो आता पण माझा मानस आहे पाच हजार परिवारांना दिव्यांगे आदिवासी आणि गरजू आणि गरीब ह्या लोकांना धान्य वाटप करण्याचा आत्ताच थोड्या वेळापूर्वी काही मोजके लोकांना बल्ल्यानी शाखेमध्ये बोलून त्यांना धान्य वाटप करण्यात आला परंतु आपण हे पावसाची परिस्थिती बघता काही लोकांची घरामध्ये अन्नधान्य नसतो अशा लोकांची आपण नोंदणी करून किंवा माझे असतात तसेच अन्नधान्य वाटप व्यतिरिक्त शैक्षणिकमध्ये सुद्धा जे गरजू विद्यार्थी आहेत ज्यांना वयांची दफ्तर असो पुस्तके असो आणि काही शैक्षणिक साहित्य असो याची आवश्यकता असेल त्यांची नोंदणी करूनसुद्धा हे शैक्षणिक साहित्यसुद्धा त्यांना पुरविले जाते तसेच तसे माझ्या कार्यकर्त्यांमार्फत मयूर पाटील फाउंडेशन मार्फत अनाथ आश्रममध्ये जाऊन अनाथ मुलांना माझा वाढदिवस तिथेही साजरा करण्यात येत असतो आता हा सोळावा वर्ष आहे की हा कार्यक्रम आम्ही सतत करत असतो आणि आपण बघत असता दरवर्षी कार्यक्रमाला तुम्ही व्यक्तीशी हजर राहता तुमचेसुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो ते माझे कार्यकर्ते आहेत कार्यकर्त्यांचं मत असतो का आपला नेता मोठा व्हावा यासाठी माझ्या कार्यकर्त्यांनी भावी आमदार असे बॅनर लावले आहेत परंतु आमच्या पक्षाची शिस्त आहे त्या पक्षामध्ये जो आमचे पक्षश्रेष्ठ निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल मी गेल्या वर्षीसुद्धा आमदारकीला इच्छुक होतो आणि ह्या आमदारकीला सुद्धा मी इच्छुक आहे परंतु पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल धन्यवाद मी सुनीता संतोष देडे जागृत दिव्यांग संस्थेचे अध्यक्ष आज मयूर पाटील शेठचा वाढदिवस आहे त्यांनी आम्हाला आज म्हणजे दिव्यांगांना अन्नधान्य वाटप करण्याचं कर नियोजन केलं आणि आज आमच्या दिव्यांगांना सह सहकुशीनी धान्य अन्नधान्य वाटप केले तर आम आज त्यांच्या वाढ त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि असं वाटतं की त्यांनी आज पुढे जावं आणि अशीच इच्छा आहे की आमच्या दिव्यांगाला त्यांनी मदत करावे आणि दिव्यांगाला म्हणजे दिव्यांगासाठी सहकार्य कार्य करावे आणि आमदारही पोच त्यांना भेटो त्यांच्या यासाठी त्यांची आमची मनाची इच्छा आहे आणि वाढदिवसाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा